एवढा दुःखाचा मोठा पहाड जी आई एकटी सहन करते ना, त्या आईच्या आयुष्यातला एकाकीपणाचा यज्ञ काय असतो कुसुमताईंकडे बघा म्हणजे तुम्हाला कळेल. नागनाथ अण्णांनी समाज उद्धाराचा जो गोवर्धन पेलला ना, आपल्याला माहिती आहे श्रीकृष्णानं गोवर्धन पेलला, त्याला गोपाळांच्या काट्या होत्या. पण मी ठामपणे सांगते, आपल्या अण्णांनी जो समाज उद्धाराचा गोवर्धन पेलला ना, त्याला सगळ्यात मोठा खांब जर कुठला असेल तर माईंच्या त्यागाचा आणि समर्पणाचा खांब आहे. आणि म्हणून त्या माऊलीला आज विनम्र अभिवादन आहे. चळवळीचा पिंड त्यांचा होताच होता. राजा माळगी सरांचा एक लेख मी वाचला, त्यामध्ये खूप सुंदर वाक्य त्यांनी वापरले. ते वाक्य असं आहे, वटवृक्षाच्या सावलीखाली इतर रोपांची सावली पडत नाही. पण या बाबतीमध्ये कुसुमताई नायकवडी अपवाद आहेत, त्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आहे. खरं कुसुमताईंचं चरित्र वाचल्यानंतर त्यांनी ज्या चळवळींमध्ये योगदान दिलं, त्यांनी जे जे उपक्रम स्वतःच्या नेतृत्वानं लढवले, अण्णांबरोबर जिथं जिथं ज्या सहभागी झाल्या, ती प्रत्येक कृती सांगते की माईंचं स्वतंत्र अस्तित्व हे अतिशय उंचीचं होतं. आपल्याला माहितीये एकोणीसशे एकाहत्तर साराबंदी चळवळ, वाळवा ते इस्लामपूर पक्का डांबरी होण्यासाठी जी चळवळ उभी राहिली, माई त्याच्यामध्ये अग्रस्थानी होत्या. एक्क्याऐंशी ला हुतात्मा साखर कारखाना स्थापना, त्या स्थापनेमध्ये माईंचा सहभाग होता. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला याच वाळव्यामध्ये जे मोठं साहित्य संमेलन झालं, आदिवासी, दलित आणि ग्रामीण संयुक्त साहित्य संमेलन, त्या संमेलनाच्या माई स्वागताध्यक्ष होत्या. आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी लाच अण्णांनी जो अभ्यास दौरा केला, त्या अभ्यास दौऱ्यामध्ये माई अण्णांच्या सोबत होत्या. फक्त माईचं चौऱ्याऐंशी पानाचं पुस्तक वाचलं, रशियातलं राजकीय स्थिती, तिथलं पर्यावरण, तिथल्या जेवणापासून संस्कृतीपासून कुठली गोष्ट मला कळली नाही असं नाही. आणि इच्छापूर्ती का नाव दिलं माईने, मी विचार केला, बघितलं अण्णा त्यावेळी लोकवर्गणीने गेले अभ्यास दौऱ्याला, पण लोकांच्या वर्गणीतनं त्यांनी माईंना नेलं. मुळात ते माईंना न्यायला तरी तयार होते का? अण्णा तयार नव्हते. पण माईंनी आयुष्यात पहिल्यांदा हट्ट केला, पहिला आणि शेवटचा म्हणावं तो असा हट्ट केला, रोज शाळेतनं ते चिठ्ठी पाठवायची अण्णांना, मी रशिया दौऱ्याला येणार, मी रशिया दौऱ्याला येणार. शेवटी अण्णांनी सांगितलं ठीक आहे, तुमचं आधी स्वतःची एकट्याची कागदपत्र तयार करून घेतलेली आहे. शेवटी माईने एवढा हट्ट केला म्हटल्यावर अण्णांचं मत परिवर्तन झालं. पण अण्णांनी काय निरोप दिला माहितीये? तुमचे तुमचे पैसे जमवा आणि तुमच्या पैशानं तुम्ही या.
मग जे काही बाजूला काढून ठेवलेले ठेवलेले पगारातले थोडे थोडे नडीला अडीला येतील म्हणून साठवलेले पैसे होते, त्या स्वतःच्या कष्टाच्या पैशावर मग माई अण्णांसोबत गेल्या. सोबत गेल्या, मानानं मिरवायला नेलं का अण्णांनी? अहो दोन गाड्या, आता एअरपोर्ट वरून जायचंय, एक पुढं एक मागं, पुढच्या गाडीत अण्णा बसले. आता गाडीत चढायचं म्हणून कुसुमताई दरवाजापर्यंत जातात आणि अण्णा आतनं म्हणतात मागच्या गाडीत बसा. मागची गाडी फुल, बसणार कुठं? नाविलाजानं पुढच्या गाडीत घ्यावं लागतं. हे सगळं इतक्या सहज लिहिले ना त्या माऊलीनं, तिच्या सहनशीलतेला माझा प्रणाम आहे. इतकी सहनशीलता एखाद्या स्त्रीमध्ये कशी असू शकते? अण्णांच्या आयुष्यामध्ये दीपमाळ मी तेवढ्यासाठी म्हटलं, प्रत्येक तेजाची आभा आहे, पण स्वतः जळते याचं दुःख नाही, अभिमान आहे. का तर त्या मूर्तीला मी प्रकाशित करते ही भावना त्या दीपमाळेच्या मनात असते. मग तिथं गेल्यानंतर तो सगळा देश फिरताना किती संवेदनशीलता असते बघा. जाताना माईंना त्यांच्या शाळेतले पाटील सर सांगतात, माई तुम्ही तिथं गेल्यानंतर लाल चौकातली विभूती आणा बरं का. भाषा पण बघा, विभूती, विभूती म्हणजे लेनिन चौकातली ती क्रांतिकारी माती, ती घेऊन या तुम्ही. तिथं गेल्यानंतर माई विसरत नाहीत, सगळीकडे बर्फ, माई मात्र विभूती शोधतायत. आता ती मला नेली पाहिजे, पाटील सरांनी सांगितले विभूती घेऊन या, विभूती घेऊन जायचंय. आणि मग एक ढीग दिसतो, त्या ढिगाजवळ माई भरभर जातात, उखरतात पटपटपट, हातामध्ये घेतात भरपूर आणि मग चालायला लागतात. आणि अण्णांनी पुऱ्या प्रवासामध्ये आपल्या बरोबर आपली पत्नी आणली आहे याचा विचार कधीच नव्हता, आधीही नव्हता तिथंही नव्हता. त्यामुळे मग माई इकडे तिकडे गेल्या तर चुकणार म्हणून त्या पळत मग अण्णांच्या बरोबर जातात, जिथं राहिलेल्या होत्या त्या खोलीवर जातात. आणि जाताना ते इतकं गार लागत होतं ना हातात की उजव्या हातात डाव्या हातात, डाव्या हातात उजव्या हातात, असं करत करत त्या खोलीपर्यंत येतात. आणि खोलीत आल्यावर बघतात कुठली विभूती कुठलं काय. माती समजून जे हातात घेतलं ती माती नव्हतीच, तो तर बर्फ होता. साठल्यामुळं रंगामुळं मातीसारखी वाटली, जिद्द नाहीत सोडत. परत त्या चौकातली विभूती, ती माती भिजलेली खोलीत आणून वाळवतात आणि ती इथपर्यंत घेऊन येतात. ही तीच स्त्री करू शकते की जिची नाळ स्वतःच्या मातीमध्ये घट्ट असते. आणि ती नाळ या नायकवडी कुटुंबाशी माईनी आयुष्यभर घट्टपणे रोवलेली होती.